नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. हिंदवी स्वराज्य सेनेचा पराक्रम केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित न ठेवता संपूर्ण विश्वाला सांगण्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या बाहेर मराठ्यांनी ज्या ठिकाणी पराक्रम गाजवला त्यांचे स्मरण करत सुरत मोहिमेचे आयोजन केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेच्या जनतेची लूट केलेली नसून औरंगजेबाची ठाणी व इंग्रजांच्या वखारी लुटून त्यांनी केलेल्या हिंदवी स्वराज्याच्या झालेल्या नुकसानीची भरपाई करून घेतली होती. हा इतिहास समजण्यासाठी या मोहिमेचे आयोजन केलं होतं. या मोहिमेमध्ये महाराष्ट्रासह गुजरात, तेलंगणा व इतर राज्यातून हजारोंच्या संख्येत शिवभक्त व माता भगिनी सहभागी झाले. गोपी तलाव येथे महाराणा प्रताप यांच्या स्मारकाचे पूजन सरसरनोबत येसुजी कंक त्यांचे थेट वंशज सिद्धार्थदादा कंक व रश्मिताई कंक यांनी केलं. ध्वजपूजन झाल्यानंतर केंद्रीय मंत्री तथा भाजपा गुजरातचे प्रदेशाध्यक्ष CR Patil यांचे चिरंजीव तसेच युथ फॉर गुजरातचे अध्यक्ष जिग्नेश पाटील यांनी मोहिमेचा भगवा ध्वज हातात घेऊन मोहिमेचे नेतृत्व केले. अंबा मातेच्या मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली. तिथून पुढे पदयात्रेने मोहीम करणी चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे पोहोचली. यावेळी समीरजी वानखेंडे व क्रांतीजी वानखेंडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन करण्यात आलं. यावेळी मृगेंद्र दांडपट्टा आखाडा यांचे प्रात्यक्षिक झाले. यावेळी समीर वानखेंडे, क्रांती रेडकर वानखेंडे, सिद्धार्थदादा कंक तसेच खोपोली येथील आकाशदादा घरडे यांच्या उपस्थितीत मोहिमेचा समारोप झाला. Bureau report, 7 Star News.